पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा GR न आल्यास समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीच्या वतीने मुख्य समन्वयक दीपक रणनवरे हे पुन्हा एकदा जालना गांधी चमन येथे उपोषणाला बसेल असा इशारा देण्यात आला आहे. त्याचबरोबर मागण्या मान्य न झाल्यास सरकारला येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचे परिणाम भोगावे लागणार आहे असा इशारा देखील पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आला आहे. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ब्राह्मण समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि समाजाच्या सुरक्षिततेसाठी काही मागण्या सरकारने मान्य करण्याची मागणी त्यांनी केली आहे. त्यांनी केलेल्या मागण्या अशा आहेत की सरकारने ब्राह्मण समाजातील विद्यार्थ्यांना सर्व शिक्षण मोफत करण्यात यावे, ब्राह्मण समाजातील आर्थिक मागास घटकातील तरुणांना व्यावसायिक मदतीसाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे आणि यासाठी एक हजार कोटींची तरतूद करण्यात यावी. ब्राह्मण समाजातील विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये वसतिगृह उभारावे, ब्राह्मण पुरोहितांना मासिक पाच हजार रुपये मानधन देऊन त्यांची विविध मंदिरात पुजारी म्हणून नियुक्ती करावी. ब्राह्मण समाजातील सेवकांना मिळालेल्या इनामी जमीन वर्ग दोन मधून वर्ग एक संवर्गात बदल करण्यात याव्यात, त्यांचा मालकी हक्क कायम करण्यात यावा. ब्राह्मण समाजातील सुरक्षिततेसाठी विशेष कायदा करून समाजातील विडंबनातून मुक्त करण्यात यावी. परंपरागत राज्यपालील मंदिरे ज्याच्या पूर्ववत वंशपरंपरागत व्यवस्थेकडे हस्तांतरित करण्यात यावे. ब्राह्मण समाजातील आर्थिक आणि शैक्षणिक पातळीवर झालेल्या बदलांचा चांगला किंवा वाईट परिणाम शोधण्यासाठी अभ्यास गटाची स्थापना करण्यात यावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत.
समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी महाराष्ट्रातील तीस जिल्ह्यातील समन्वयकांची आज या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं ब्राह्मण समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत शासनाकडे प्रलंबित, त्या मागण्यावर चर्चा झाली. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून ब्राह्मण समाजाच्या मागण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून अठ्ठावीस नोव्हेंबरला जालना येथे गांधी चमनला मी स्वतः दीपक रणनवरे यांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आमरण उपोषण केलं आणि या उपोषणाला जालन्याचे पालकमंत्री यांनी लेखी आश्वासन देऊन हे उपोषण स्थगित केलं. त्यानंतर चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला नागपूर येथील अधिवेशनात हे सरकारमधले मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी ब्राह्मण समाजाच्या शिष्टमंडळासोबत बैठक घेतली आणि ज्या काही आमच्या मागण्या आहेत प्रामुख्यानं ब्राह्मण समाजासाठी आर्थिक विकास महामंडळाची मागणी त्यांना त्या ठिकाणी घोषणा केली आणि मागणी घोषणा करून आज जवळपास आठ महिने झालेत, तरी पण कुठल्याही प्रकारचा GR नाही व ब्राह्मण समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या दिल्या नाही. या मागणीमध्ये प्रामुख्यानं ब्राह्मण समाजाच्या सह इतरही समाजातील मुलामुलींसाठी उच्च शिक्षण जे आहे ते मोफत करावं अशी आमची एक मागणी आहे.
प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मुलींसाठी मुलांसाठी एक स्वतंत्र वसतिगृह द्यावं. तसेच ब्राह्मण समाजावर होत असलेली चिखलफेक थांबवण्यासाठी जसा महिलांना किंवा अपंगांना एक विशेष कायदा आहे असा विशेष कायदा या ब्राह्मण समाजासाठी करावा. पुरोहितांना पाच हजार मानधन द्यावं. महापुरुषांचे होत असलेली विटंबना थांबवावी यांच्यासह आमच्या विविध मागण्या आहेत. आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की दहा ऑगस्टपर्यंत या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर परत जालना येथे पंधरा ऑगस्टपासून मी स्वतः प्रातिनिधिक स्वरूपात समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीच्या वतीने आमरण उपोषणाला बसणार आहे. जर शासनानं आम्हाला जर धोका दिला तर यावेळेस ब्राह्मण समाज शासनाला धक्का दिल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून शासनाला देतो. पण विनंती करतो की बा उपोषणाला बसण्याची वेळ आपण येऊ देऊ नये. ब्राह्मण समाज.
या पत्रकार परिषदेला धनंजय कुलकर्णी, श्रीकांत जोशी, विजय कुलकर्णी यांची उपस्थिती होती.